हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवोदयचा स्वाध्याय क्रमांक 6.2 पाहणार आहोत. याच्यातला आपला पहिला प्रश्न आहे, एका गळ साखळीचे वजन 25 ग्राम 35 मिलीग्राम, एका बांगडीचे 15 ग्राम 5 मिलीग्राम आणि एका अंगठीचे 10 ग्राम आणि 450 मिलीग्राम आहे, म्हणजे वजन आहे या सगळ्यांचे. सगळ्या दागिन्याचे मिळून किती वजन झाले आपल्याला काढायला सांगितलं. आता एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे, एक ग्राम म्हणजे आपला किती राहते, 1 ग्राम बरोबर 1000 मिलीग्राम राहते. ठीक आहे, एक ग्राम बरोबर 1000 मिलीग्राम. तर हे किती झाले 25 ग्राम 35 मिलीग्राम, म्हणजे 25,000 ग्राम किंवा ग्राम वेगळीकडे लिहूत आणि मिलीग्राम वेगळीकडे लिहूत. आता मिलीग्राम ग्राम एका साईडला लिहूत आपण, सोपं जाईल आपल्याला, आणि मिलीग्राम एका साईडला लिहू. आता मिलीग्राम लक्षात ठेवा की 3 अंकी राहते, 1 2 3 अंकी राहते. ठीक आहे, 3 0 लिहितो मी ते. ठीक आहे, मिलीग्राम 3 0 राहतात आणि ग्राममध्ये म्हणजे इथं 25 ग्राम आणि 35 मिलीग्राम म्हणजे हे पहिला दुसरा तिसरा म्हणजे एकक दशक स्थानी आपण हे लिहायचे. ठीक आहे, हे 25 ग्राम याला वेगळं केलं मी. ठीक आहे, आणि इथं दशांश दिला, समजा दशांश दिला. त्याच्यानंतर आहे 15 ग्राम 5 मिलीग्राम, 15 ग्राम 5 मिलीग्राम. आता 5 कसे लिहायचे, 5 इथे शेवटी लिहायचे, 35 लिहिताना 1 शून्य देऊन 35 लिहायचं आणि इथे अलीकडे 2 शून्य द्यावं लागतील, म्हणजे हे 3 अंकी संख्या राहतात. आता इथे एकच अंक असल्यामुळं सुरुवातीला हे बाकीचे लिहायचे. ठीक आहे, शेवटी नाही लिहायचे, हे इथे 5 लिहून इथे शून्य नाही लिहायचं, एवढं लक्षात ठेवायचं. तिसरं आहे 10 ग्राम 450 मिलीग्राम, ग्रामच्या खाली ग्राम लिहिलं मी आणि ग्रॅम आणि 450 मिलीग्रॅम. आता हे सगळ्यांची बेरीज केली, हातचाला 1, 5 आणि 3 8 आणि 1 9, 4ला 4, दशांशला दशांश, 5 आणि 5 10ला 0, हातचाला 1, 2 आणि 1 3 4 5, आपल्याला काय येईल 50 ग्राम 490 मिलीग्राम. आता 4 हे शेवटचा 0 नाही लिहिलं तरी चालतं आपल्याला. तर इथे जर आपण एक 0 दिला ना, हे बघा दशांश असेल तर पुढे 0 देऊ शकतो आपण, तसं काही प्रॉब्लेम नाही. तर हे आपल्याला 50 ग्राम 490 मिलीग्राम लिहा की 50.449 ग्राम लिहा, आपलं हे उत्तर त्याचं राहणार. दुसरीकडे 50 आणि असं कुठंच येत नाही की नाही, इथंच येते फक्त.
पुढचा प्रश्न आहे, एक माणूस मोटार गाडीने 180 किमी अंतर 3 तासात कापतो, त्याच वेगाने पुढचे 120 किमी अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? म्हणजे तो 3 तासात किती अंतर कापतो? 180 किलोमीटर कापतो, किमी म्हणजे किलोमीटर. तर पुढचे 120 पहिले आपण पाहू, तर तो 3 तासात 180 किलोमीटर जातो तो किमी. तर आपल्याला काय करायचं, एका तासात किती काढतो ते काढायचं. मग एका तासात काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्या 180ला आपल्याला 3 न भागावं लागेल. पहिले सरळ रूप करा, ठीक आहे, 180ला 3 न भागावं लागेल आपल्याला. मग आपलं उत्तर किती येणार, 3 न भागाकार केल्यावर 3 सका 18 आणि हे शून्यला शून्य. त्याचे ताशी वेग होता, ताशी वेग, त्याचा वेग जो आलेला आहे एका तासाला तो 60 किलोमीटर जातो, 2 तासाला 120 आणि 3 तासाला त्याला 160 180 किलोमीटर जातो तो. मग 2 तासाला मी त्याचा काय म्हणलो, एका तासाला तो किती जातो, 60 किलोमीटर. 2 तास असले तर 120 जाईल. आणि 3 तासात त्याने किती केलं बघा, 60 60 60 180. 3 तासात तो 180 गेला, 2 तासात तो जाणार आहे 120 किलोमीटर. आता 120 किलोमीटर अंतर करण्यासाठी मग त्याला किती लागणार आहे, 2 तास, जे की पर्याय क्रमांक बी आपला राहणार आहे. ठीक आहे, अतिशय सोपं होतं, थोडंसं विचार केला तर लगेच उत्तर येईल असं होतं आपलं. तर मग आपण काय करू, हे 8 एका 8, 8 सखा 48 0 आणि हे 2 आहे की नाही, 60 गुणिले 2 120 येतात. हे डायरेक्ट डायरेक्ट तुम्ही उत्तर करू शकता जर तुम्हाला येत असेल तर. पण आपल्याला समजा समजलं नसेल तर 8 तासात किती जाते, 8 तासात 480 किमी. मग एका तासाचं काढायचं, ठीक आहे, एका तासात. मग हे एका तासात किती येईल त्याचं, हे 480ला आपल्याला किती भागावं लागेल, 8 न भागावं, 8 एका 8, 8 सखा 48, शून्यला 0, ठीक आहे. मग ते 60 किलोमीटर एका तासात त्याला 60 किलोमीटर जाईल, तर 2 तासात किती जाईल, एका तासात 60 किलोमीटर, तर 2 तासात त्याचं अंतर किती राहील, 120 किलोमीटर राहील. तर 120 किमी आपलं पर्याय क्रमांक 1 मध्ये. अतिशय सोपं होतं, काही अवघड नाही. अवघड वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याच्यावर आधारित आपण वेगवेगळे प्रश्न घेणारच आहोत पुढे जाऊन. एकदा सराव संच सगळे झाल्यावर तर तेव्हा आपण डिस्कस करता येते. फक्त तुम्ही जे पण प्रश्न अवघड चालला तो मला सांगत जा, म्हणजे त्याच्यावर आधारित मी बरेचसे 10-12 प्रश्न, 10-12 प्रश्नाचा एक संचच मी करून आणत जाईल आणि आपण त्याची प्रॅक्टिस जास्त करत जाऊ. पुढचा प्रश्न पाहू.
पुढचा प्रश्न आहे, किशोरने 205.50 पैसे ची औषधी आणि 180.50 ची विजेरी घेतली आणि दोन्हीसाठी 500 रुपयाची नोट दिली, त्याला परत मिळालेले पैसे आहेत. मग त्याला परत पहा, इथं काय उदाहरण काय म्हणलं ते आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं राहतं. इथं काय सांगितलं की किशोरनं बघा औषधं घेतली आणि विजेरी खरेदी केली, म्हणजे विकत घेतलं. एका दुकानात तो गेला आणि <clears throat> त्याने ह्या दोन गोष्टी औषधं 205.50 आणि विजेरी त्यानं 180.50 घेतली. मग त्याचा एकूण खर्च किती झाला ते पहिले पाहू. एकूण खर्च झाला त्याचा, एकूण खर्च काढू, 0 हाताला 1 6 8 3, दशांशला दशांश, दशांशच्या समोर अंक असेल कितीतरी त्याला काही व्हॅल्यू नसते. मग आपला खर्च एकूण किती झाला 386. पण आपण त्याला कितीची नोट, किती रुपये दिले, आपण त्याला 500 रुपयाची नोट दिली. तर मग आपल्याला परत किती भेटतील, मग 500 वजा हे 386 केले तर आपल्याला परत देईल तो, बाकीचे परत किती देणार, शून्यमधून 6 जात नाही, या 50 मधून 1 कमी केला 49 झाले, इथे 1 घेतला, 10 मधून 6 गेले 4 राहिले, 9 मधून 8 गेला 1 राहिला, 4 मधून 3 गेला 1 राहिला. आपलं उत्तर किती आलं, 114 रुपये आलं. 114 आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये. अजून एक वेळेस पाहूत काय केला प्रश्नामध्ये, किशोरनं काय केलं, औषधं घेतली आणि विजेरी घेतली आणि त्यानं 500 रुपये दिले, तर त्याला किती रुपये परत भेटतील. मग आपण काय करू केलं की <clears throat> या दोघांची बेरीज केली, आपला एकूण खर्च किती झाला, या दोघांचा मिळून आपला खर्च झाला 386 रुपये खर्च झाला. आपण 500 रुपये त्यांना त्या दुकानदारांना सांगितलं आपल्याला 500 रुपये झाले, सॉरी 386 झाले. मग आपण त्याला 500 रुपयाची नोट दिली, 500 रुपयाच्या नोटेमधून त्यांनी 386 वजा केले आणि आपल्याला 114 आपले परत केले. पुढचा प्रश्न आहे, 1-4 मीटर लांबीच्या कापडाचे 25 सेमी लांबीचे एकूण किती तुकडे होतील? 4 मीटर कापड आहे आपल्याला, आपल्या जो लांबीचा, त्याचे 25 सेंटीमीटर एवढ्या लांबीचेच आपल्याला तुकडे करायचे, तर मग किती होतील पहा. आपण इथं जर ऑब्झर्व केला तर हे मीटर आहे आणि इथं सेंटीमीटर आहे, म्हणजे 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर पहिले ते आपल्याला काढावं लागेल. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 2 मीटर बरोबर 200 सेमी, 3 मीटर बरोबर 300 सेमी. तर 4 मीटर बरोबर आपल्या किती येणार, 4 मीटर बरोबर 400 सेंटीमीटर. म्हणजे आपल्या जो 400 सेंटीमीटरचा कापड आहे आणि आपल्याला किती सेंटीमीटरचे कापायचा एक तुकडा 25 सेंटीमीटरचा. मग 25 सेंटीमीटरचा आपण असा डायरेक्ट भागू शकतो किंवा असा भागाकार करू शकतो. ठीक आहे, डायरेक्ट भागितलं तर याला 5 न भाग जाते, याला 5 न भाग जाते, 5 5 5 पंचे 8 40 आणि हे शून्य जसा तसे. अजून याला भाग दिलं 5 1 5 उरले 3, 5 6 30, डायरेक्ट भाग गेलं तर उत्तर 16 आलं. तुम्ही असा भागाकार द्या, 25 1 25, इथं 1 येणार, उरले 15, हे शून्य इथं घेतला, 25 6 150, वरी 6 लिहिले, खाली शून्य लिहिले. ठीक आहे, असं जरी केलं तर उत्तर तेच येणार आहे. कॅल्क्युलेशन जर तुम्ही डायरेक्ट कॅल्क्युलेशन केले तर तुमचा वेळ काय होणार आहे, कमी लागणार आहे. तर इथं आपल्याला एकूण 400 सेंटीमीटरमध्ये आपल्याला 16 तुकडे आपले होतील. अजून एक वेळेस मी सांगतो, 4 मीटर लांबीच्या कापडाचे 25 सेंटीमीटर लांबीचे एकूण किती तुकडे होतील असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर 4 मीटर बरोबर 400 सेंटीमीटर होतात, कारण इथं सेंटीमीटर दिलं तर आपल्याला ह्या मीटरला सेंटीमीटरमध्येच लिहायचं होतं. ह्या मीटरला 4 मीटरला आपण सेंटीमीटरमध्ये लिहिलं ते 400 सेंटीमीटर झालेत. आता ह्या 400 सेंटीमीटरला मी 25 भागाकार केला, ठीक आहे, कारण एक तुकडा आपला 25 सेंटीमीटरला आहे, तर भागाकार केला तर आपलं उत्तर 16 आलं, ते आपलं पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, 5 सेमीला किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल. आता पहा, आपल्याला एकंदरीत आपण सेंटीमीटरचं आणि मीटरचं हे पाहू. 1 मीटर बरोबर किती राहतं, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि 1 किलोमीटर म्हणजे 1 किमी म्हणजे किती मीटर राहतात, 1000 मीटर राहतात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो, आता आपल्याला 1000 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, 1000 मीटर म्हणजे आपल्याला 1000 लिहायचे आणि सेंटीमीटर बघा हे मीटर आहेत हा, 1 किलोमीटर म्हणजे एवढे मीटर आणि एवढे मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, याला 2 झिरो आपल्याला जास्त लावावे लागतील. किती लावावे लागतील, 2 झिरो. हे झाले आपले सेमी. म्हणजे 1 किलोमीटर 5 सेमीला किलोमीटरमध्ये आपल्याला लिहिताना आपल्याला काय करावं लागेल, हे 5 इथे लिहावं लागेल आणि खाली 1 1 2 3 4 5 1 2 3 4 5 आपल्याला शून्य द्यावं लागतील. म्हणजेच आपल्याला लिहावं लागेल इथे 5 लिहावं लागतील. आता 5च्या 5 सोडून आपल्याला 5 बघा 1 2 3 4 5 आहे ना, आपल्याला दशांशच्या नंतर 5 अंक पाहिजे, दशांशच्या नंतर 5 अंक पाहिजे, पण दशांशच्या नंतर इथं एकच अंक दिसायला, इथं एकच अंक दिसायला, मग याच्या पुढे 0 द्यायचेत का नाही, याच्या पुढे 0 दिलं की त्याची व्हॅल्यू बदलते, 50च्या पुढे 0 दिलं तर त्याची व्हॅल्यू बदलते. आपल्याला दशांश देताना त्याच्या अलीकडे द्यायचा दशांश आहे की नाही. मग 1 2 3 4, 1 2 3 4 5, ठीक आहे, 5 अंक झाले, इथं 5 0 असल्यामुळे, आणि इथं आपल्याला दशांश द्यावं लागेल. ठीक आहे, आणि आपल्याला काय लिहावं लागेल, इथं 0 लिहावं लागेल. ओके, अशा प्रकारे आपलं जर उत्तर पाहिलं तर हे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सॉरी पर्याय क्रमांक बी असणार आहे का नाही, 1 2 3 4, 1 2 3 4, पर्याय क्रमांक सी असणार आहे, पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर राहणार आहे. त्या पद्धतीने करून पाहण्याचा प्रयत्न केला, दुसरा प्रयत्न केला आपण थोडा वेगळ्या पद्धतीने. 5 सेमी म्हणजे किती मीटर, 5 सेमी म्हणजे आपल्याला काय करावं लागेल बघा, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, मग 5 सेमी म्हणजे किती येणार मीटरमध्ये, तर ते येईल 0.5 येणार. काय येणार, 0.05 येणार. किती येणार, 0.05, कारण आपल्याला इथे 2 0 आहे ना, म्हणजे 100, 100, 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, आणि 5 सेमी म्हणजे मग किती राहणार, 5 म्हणजे 5 मीटर, 0.05 मीटर राहणार. आपल्याला मीटरचं पहा, 1 किलोमीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, तर मग आपल्याला 0.05 सेंटीमीटर म्हणजे काय, आपल्याला इकडे 0 लावावं लागतं, 0 पॉईंट याच्यामध्ये आपल्याला किती 0 ॲड करावं लागेल, 3. हे पहिलेच 1 2 3 लिहायचे आणि हे बाकीचं उत्तर जशाला तसं लिहायचं. मग 5 सेमी म्हणजे हे मीटर झाले तेवढे आणि हे किलोमीटर झाले. तुम्हाला मीटर विचारलं 5 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर, तर 0.05 आणि 5 सेंटीमीटर म्हणजे किती किलोमीटर, तर तुम्ही सहज काढू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपण <clears throat> 6व्या नंबरचा प्रश्न केलेला आहे. काय अवघड असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, समजलं असला तरी कमेंट बॉक्समध्ये टाका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा. पुढचा प्रश्न आहे, पाण्याच्या टाकीची क्षमता किती आहे, 750 लिटर आहे, तिचा 415 भाग भरलेला आहे. ती टाकी पूर्ण भरण्यासाठी तिच्यात अजून किती पाणी भरावे लागेल आपल्याला, तर क्षमता किती आहे, 750 लिटर आहे त्याची क्षमता, ली म्हणजे लिटर क्षमता. ठीक आहे, आता त्याच्यात भरलेला भाग किती आहे, भरलेला भाग 750 पैकी 4/15 भाग भरलेला आहे. 4/15, 15 1 15, 15 5 75 आणि 0 जशा तसं, जे 50 गुणिले 4 भाग भरलेला, 50 गुणिले 4 म्हणजे किती, 50 गुणिले 4 येतात 200. 750 पैकी 200 लिटर पाणी भरलेलं आहे त्याच्यात. ठीक आहे, 200 लिटर पाणी. मग भरायचा अजून बाकी किती आहे, 750 पैकी 200च भरलेला आहे, मग आपल्याला 550 लिटर पाणी अजून भरावं लागणार आहे त्याच्यात. मग 550 आपला पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला उत्तर भेटेल. अतिशय सोपं असं उत्तर होतं. आपण टाकी काढून पण करू शकता, टाकीमध्ये असे 15 भाग करू शकता तुम्ही. ठीक आहे, एक भाग काढा, एक भाग कितीचा येणार, एक भाग येणार 30चा येणार, है की नाही. त्याच्यातले 4, सॉरी, एक भाग कितीचा येणार, 15 5 75, 15 5 75, 50चा येईल, एक भाग 50चा येणार. असे 4 भाग भरलेले आहेत फक्त. 4 भाग म्हणलं तर 50 गुणिले 4 200 लिटर पाणी भरलेलं आहे आणि याची क्षमता आहे 750. मग बाकीचं आपल्याला 550 लिटर टाकी अजून भरावं लागणार आहे. एक दुकानदार 15 रुपये 15ला एक बॉल पेन किंवा 5चे पाकिट ते 10 रुपयाला विकतो, तर 23 बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च करावा लागेल? हे कमीत कमी खर्च करायचा. बघा, एक बॉल पेन घेतला तर 15 रुपयाला भेटते, 5 बॉल पेन घेतला तर 50 रुपयाला भेटतात. म्हणजे आपण जर 5 घेतले तर आपल्याला 10 रुपयालाच पडेल ती बॉल पेन. मग आपण 5 5चे किती पॅकेट घेऊ, 5चे पाकिट घेऊ तर आपण 4, 5चं एक पॅकेट घेतले त्याला 50 रुपये लागतील, दुसरं पाकिट घेतले तर अजून 50 रुपये लागतील, तिसरं पाकिट घेतलं तर अजून 50 रुपये लागतील, चौथं पाकिट घेतलं तर अजून 50, ते 50, 100, 150 आणि 200. जर आपण 20 पेनी घेतल्या तर त्याला आपल्याला किती द्यावं लागतील, 200 रुपये द्यावं लागतील, आहे की नाही. आणि आपल्याला मग बाकी नंतर 3 पेनी अजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, ह्या झाल्या 20 पेनी, 20 पेनीची किंमत झाली 200. मग आपण काय करू तर अजून 3 पेनी आपण 15-15 रुपयाच्या हिशोबाने घेऊ पण. ठीक आहे, म्हणजे 3 पेनीचे किती होतील, एका पेनीचे 15, 3 पेनीचे 15 गुणिले 3 होतील 45 रुपये होतील. तर 45 रुपये आपण 45 रुपयाला घेऊ, म्हणजे आपल्याला 245 रुपयाला 20 पेनीची किंमत 200 आहे, 3 पेनीची किंमत 45 आहे. मग आपल्याला टोटल किती द्यावं लागतील, 245 रुपये द्यावं लागतील. तर इथं पर्याय क्रमांक सॉरी, इथं 12 रुपये होते, 15 रुपये लिहिण्यात चुकी झाली ती. तर 3 पेनी 12 रुपयाप्रमाणे 12 त्रिक 36 रुपये होतील. ठीक आहे, डझनच्या हिशोबानं 5 पेनी त्याला 50 रुपयाला भेटतात आणि एक पेन 12 रुपयाला भेटते. ठीक आहे, मग त्याची टोटल रक्कम किती होणार? 236 रुपये त्याची टोटल रक्कम होणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 8 पाहिला. पहा इथं 3 12 15 रुपयाला नाही, ती एक पेन 12 रुपयाला, एक पेन 12 रुपयाला होती आणि 3 पेनचे झालेत 36 रुपये आणि 20 पेनचे झाले 200 रुपये आणि 36 रुपये, 236 रुपये आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये त्याचं उत्तर भेटेल. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, शारदाने एक वही 25.50 ला एक पेन 7.5 रुपयाला घेतली आणि 6 पेन्सिल घेतल्या. एका पेन्सिलची किंमत काय 1.25 खरेदी केल्या तर दुकानदाराला 50 रुपयाची एक नोट दिली, दुकानदाराने तिला परत केलेली रक्कम किती? म्हणजे तिनं काय काय खरेदी केली आपण ते पहिले काढून घेऊ. एक वही खरेदी केली, एक वही एक खरेदी केली आणि ती केवढ्याला पडली? एक वही तिला 25.50ला पडली. मग ते 25.50 म्हणजे 25.50 रुपये तिचे होतात. त्याच्यानंतर तिनं काय खरेदी केली? एक पेन किती केली, पेनी किती खरेदी केल्या? एक पेनची किंमत किती आहे? 7.5. मग ही पण किती होणार? 7.5. बरोबर लिहिताना बरोबर लिहा, दशांशाखाली दशांश, इकडचे इकडे आणि इकडचे इकडे. पेन्सिल तिने किती खरेदी केला? पेन्सिल 1.25 रुपये त्या पेन्सिलची खरेदी किंमत आहे आणि अशा 6 पेन्सिली खरेदी केल्या. मग 6 पेन्सिलची किंमत किती होणार? 1.25 गुणिले 6, 6 पंचे 30, 7 3, 6 2 12 3 15, हातचाला 1, 6 1 6 आणि 1 7. दशांश नंतर 1 आणि 2 अंक आहे, 1 आणि 2 अंक जर आपण सोडले, इकडून 1 आणि 2 सोडले, इथं आपल्याला दशांश द्यावं लागेल. म्हणजे आपल्याला कितीला पडेल ती 6 पेन्सिलची किंमत आपल्याला 7.50लाच पडते. आता आपल्याला टोटल आपण एकूण खर्च किती झाला आपल्याला? 0, 15ला 5, हातचाला 1, 7 आणि 7 14, 19 आणि 1 20, 20 हातचाले 2, इथे 4, दशांशला दशांश. म्हणजे आपला एकूण खरेदी झाली 40 रुपये 50 पैशाची खरेदी झाली. आपण त्यांना दिले 50 रुपये दिले, मग दुकानदार आपल्याला किती रुपये रक्कम परत करेल? 50 वजा 40.50. आता इथं 50 रुपयामध्ये दशांश नसलं म्हणजे आपल्याला पुढं 2 शून्य द्यावं लागतील दशांश. आपण दशांश देऊन 2 शून्य दिलं तर याची व्हॅल्यू 50ला 50 राहील, काही चेंज होणार नाही. वजाबाकी करा, शून्यला शून्य जात नाही, या 50चे झाले 49, इथं 1 गेला, 1 लिहिला, 10 मधून 5 गेले 5 राहिले, 9 मधून 0 गेला 9, 4 मधून 4 गेले 0, दशांशला दशांश, ह्या झिरोची काही व्हॅल्यू राहणार नाही. आपल्याला किती परत देईल तो 9 रुपये 50 पैसे परत देईल. 9 रुपये 50 पैसे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये उत्तर भेटून जाईल. अशा प्रकारे आपण सराव संच 6.2 केलेला आहे. 7.1 करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.